Fakt Marathi, Fakt Marathi.
खोतानो खोतानो
काम फत्ते झालं, काम फत्ते झालं. शाबास रे माझ्या वाघा, शाबास शाबास. आता तो तिथे खडी फोडणार आणि मी या गावचा खोत होणार.
खोतानो खोतानो, ऐका तर माझं.
अरे एक शब्द बोलू नको, ऐकणार नाही आता. खोत कोणाचं ऐकणार नाही, खोताचं सगळ्यांनी ऐकायचं. नाही जितय बाबे जितय. बोल मेलाय, मेलाय बोल, बोल मेलाय बोल.
अहो बाब्या मेलाच नाही तर होय म्हणू तरी काय.
आधीच मार खाऊन अर्धा मेला झालाय तो. तुला मारता नाही आला त्याला? मारतायस ना तू? मेला कसा नाही तो, सांग ना कसा नाही मेला?
आम्ही मारायला गेलो होतो तिथं, पण बाब्या एकटा नव्हता. त्याची राखण करायला आणखी दोघ जण होती. तरी पण आम्ही वार करायला त्याच्यावर धावलो, पण ती दोघं आडवी आली.
आणि तुम्ही शेपूट घालून पळून गेलात. अरे तुझ्या
अहो साखर घ्या आणि पाण्याचा घोट घ्या.
घोट काय घ्या, त्याच्या नरडीचा घोट घे.
अहो, काय झालं तरी काय?
काय झालं तर बाब्या जिवंत आहे अजून.
काय आपलंच नाणं खोटं तर दुसऱ्याला बोलावून तरी काय फायदा आहे?
म्हणजे
तुमचं कामच रेड्यावानी आहे, जाणार तर धडक देणार. मग थोडं विचार नको का करायला?
मला काय माहिती होतं काय बाबाच्या राखणाला दोन दोन माणसं असणार म्हणून?
अहो मी तेच तर म्हणते, म्हणजे जर तरचा विचार करायला हवा की नको? हे बघा, बाब्याच्या आजूबाजूला माणसं असतील, त्यासना कसं बाहेर काढायचं आणि बाब्याला कसं मारायचं ह्याचा विचार करायला हवा. हो आपली गाठ सरकारांशी आहे, ते एकाच डोक्याने विचार करतात, पण आपल्याला डबल डोक्याने विचार करायला हवा. कळतंय का मी काय म्हणते ते? अहो कळतंय का मी काय म्हणते ते? आता असं तोंड पाडून काय बसल्यासा? घ्या साखर खा. हो असं म्हणतात ना व, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. खा साखर खा.
काय झालं सोनूला? नको ग रडू एवढी, नको रडू, नको रडू. गाय काय करायची का? भूक लागली का? काय होतंय मला सांग. काय झालं बाळा? कदा
काय झालं, का रडते ती?
काय झालंय काय की मी किती शांत करायचा प्रयत्न केला तरी राहतच नाहीये. मला वाटतं आईच्या अंगावरचं दूध हवंय तिला. पण या पौर्णिमेला कोण समजावणार? प्रत्येक वेळेला मी समजावायचा प्रयत्न केलाय पण बाळाच्या अंगाला हात लावायलाच तयार नाही ती. कसलं खूळ डोक्यात घेतले कुणास ठाऊक. अक्कदा आणि या बाटलीने दूध पाजायचं ना म्हणजे कसरत आहे नुसती. ओ ग ओ ग ओ ग. नाही नाही
दे, आमच्याकडे दे.
नाही नाही, मी करते ना शांत.
हो, भुकेमुळे पोरीच्या पोटात आगीचा डोम उसळला असेल. द्या, आम्ही घेतो. हो, काय काय? हो.
देवा, अगदी देवासारखे इलय हे बाळ. आताच्या टायमाक तरी सरकार त्या खोलीक जाऊच्या नाही. देवा, तुझे मी आभारी असा.
चला शाळेला जायचं, आपण शाळेला जायचं. मला सांगा काल काय काय शिकवलं ते लक्षात आहे ना तुमच्या?
हो.
बघूया मला किती लक्षात आहे. मला सांग, अ
अनारसातला, आईतला,
आ आणि ई,
इडालिंबूतला,
छोटा ई इमारतीचा, मोठा ई.
हा, इडालिंबूतला.
अरे वा, बघा किती हुशार आहोत आम्ही, हो की नाही? आता तुम्ही सुद्धा असाच अभ्यास करायचा आणि बाई काय शिकवतात ते व्यवस्थित लिहून घ्यायचं वहीत. हा चला.
अगं ए, पण आपल्याला आजोबा गुरुजींकडे जायचंय ना?
हो, पण शाळेतून आल्यानंतर.
अरे विसरलेच मी.
<laughs> चला जाऊया.
चल.
ए ते बघा झाडाची ते कोण बसलंय.
काका,
ए आपण की नाही त्याची गंमत करूया.
माझ्या
हे एक मिनिट. हसू नका, हसू नका. चला हळूहळू चला.
काका काका काय करतोयस?
काही नाही बेटा.
मग काय?
हा ना हा.
फसवला.
ग मोबाईल दे.
दे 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 दे.
चित्रा, प्रत्येक वेळी काय मूर्खासारखं वागतेस का? हा, एकदा सांगून कळत नाही का तुला? आणि प्रत्येक वेळेस कसली मस्करी सुचते का तुला? दुसरं काही काम धंदे नाही आहेत? अरे माणूस कुठल्या वेळेस काय विचार करत असेल, त्याच्या डोक्यात काय चाललं असेल याचा विचार करत जा. देवानी डोकं दिलंय ना, मग वापर ना. कोणाला माणसांच्या भावनांची कदरच नाहीये. प्रत्येक ठिकाणी नाक खुपसायचं आपलं. आता जा, बघते काय, निघ इथून.
चला गं.